आणि ह्याच्यातून त्यांनी प्रयत्न केला, परंतु त्या काळात कुणालाच हे रेटलं नाही. आता मी बोर्ड बघितले, 10 वर्ष 7 वर्ष काही नाही, हे मी खरं बोलतो. त्याच्यामध्ये 2 वर्षात आम्ही शेवटी काय ठरवलं, मी देवेंद्रजींना म्हणालो, देवेंद्रजी आपल्याला हे करायचंय, आपल्याला मर्यादित प्लॅन आहे. मग देवेंद्रजी म्हटलं की आपण असं करू, मल्टी स्पेशालिटीचा विचार करू, आणि त्याच्यातनं हा विचार पुढे आला. तो दादांनाही आवडला, तो मलाही आवडला, तो भीमरावजींना पण आवडला, आणि त्याच्यातून आता इथं चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल उभं राहत आहे. मित्रांनो, आपल्या एकंदरीत ह्या 2 वर्षात नुसतं हेच नाही, वारज्याच्या बरोबर चंद्रकांत दादा पाटील, तुम्हाला माहिती असेल, तुमच्याही मतदारसंघात बाणेरला आपण एक हॉस्पिटल करतोय. देवेंद्रजी, असंच आम्ही हॉस्पिटल करतोय. ते तर किती बेडचं आहे? 550 बेडचं आहे. पण त्याच्यात पण गरिबाच्या करता आरक्षित ठेवलंय, त्याच्यात पण शासकीय खर्चाने ठेवलंय. त्याच्यावर तुम्ही काळजी करू नका. आम्ही 30-30 वर्ष समाजकारण राजकारण करणारे कार्यकर्ते आहोत, आणि त्याच्यामुळं हे बारकाईनं गोरगरीब समाज, दुर्लक्षित समाज ह्याकरता काय केलं पाहिजे हा सगळा विचार करून आपण हे निर्णय घेतलेले आहेत. जाता जाता भीमरावांनी एक मुद्दा काढला 34 गावांचा. मध्ये मी आणि चंद्रकांत दादांनी याची बैठक घेतली होती. देवेंद्रजी गोविंदराजला मी गुरुवारी रात्री एक मीटिंग केली आणि त्याच्यामध्ये आपण शास्तीकराच्या बाबतीमध्ये जो पिंपरी चिंचवडला निर्णय घेतला त्याची कॉपी पण माझ्याकडे आहे. तशा पद्धतीनं आम्ही विक्रम कुमारांना सांगितलं की ते सगळं शास्तीकराचं सध्या थांबवा, लोकांना त्रास देऊ नका, वसुली करण्याच्या भानगडीमध्ये आत्ता लगेच पडू नका. त्या संदर्भात महायुतीचं सरकार, एकनाथराव शिंदे, मी, देवेंद्रजी, चंद्रकांत दादा पाटील, आम्ही त्याच्यातनं मार्ग काढतो. यदा कदाचित आचारसंहिता लागली तर मी तुम्हाला सांगतो, ती आचारसंहिता संपल्यानंतर तशा प्रकारचा GR Eknathrao, मी आणि देवेंद्रजी आणि चंद्रकांत दादा पाटील हा काढू आणि शास्त्रीकराचा जो काही एक ऐरणीवर मुद्दा आलेला आहे त्याच्यातनं पण मार्ग काढून देऊ. आपण काळजी करू नका. कुणी काही आणखी निवडणुकीच्या निमित्तानं सांगतील काही, ते खरं नाही. शेवटी सरकार इथं आपलंच आहे, आपणच तिथं काम करणार आहोत आणि त्याच्यातनं प्रश्न सोडवणार आहोत. मगाशी बोलत असताना एक भीमरावांनी सांगितलं की नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काय काय कामं चाललेली आहेत देशामध्ये. मी एवढंच जाता जाता सांगतो, जनते हो, आता तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचंय, एवढाच आपला सगळ्यांचा निश्चय आहे. एवढी खुणगाठ मनाची बाळगा आणि या सगळ्या विकास कामाला मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.